हॅलो नमस्ते. तर एका वेस्ट झालेल्या टबापासून आपण किती छान उपयोग करून कोथिंबीर लावू शकतो, तर या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. बघा, हा टब पूर्णपणे खराब झालेला होता, तर याचा वापर करून आपण कोथिंबीर लावणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला एक तांदळाची गोण हवी आहे आणि तिला मी एका टोकदार वस्तूच्या सहाय्याने होल करून घेतले चार पाच ठिकाणी, जेणेकरून आपण जे काही पाणी टाकू ते त्याच्या खालून निघून जाईल, म्हणजेच पाण्याचा चांगला निचरा होईल. ही गोणी मी चांगली साईज करून या टबमध्ये आथरून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावर माती टाकून घ्यायची आहे. तर याच्यात मी थोडे कंपोस्ट खत टाकले आहे, जेणेकरून आपली कोथिंबीर ही छान पद्धतीने उगून येईल. तर तुम्ही कुठल्याही भाज्या लावत असाल तर त्याच्यात थोडे शेणखत नक्की घाला, म्हणजे आपल्या भाज्यांची ग्रोथ खूप फास्ट होते आणि चांगल्या प्रकारे येतात. तर मी सर्व टब हा मातीने भरून घेते. तर ही माती आपल्याला एकसारखी प टपामध्ये पसरून घ्यायची आहे. पसरून झाल्यानंतर आपल्याला जी काही मोठी खडे असतील ते बाजूला करून काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण या मातीमध्ये पाणी देऊन घेऊ. पाणी दिल्यामुळे काय फायदा होतो माहिती का? आपण जर कोरड्या मातीमध्ये बिया टाकल्या तर त्या पाणी दिल्यावर एका साईडला वाहून जातात. तर आपण आधी पाणी टाकून घेतले तर आपल्या बिया ह्या जिथे टाकलेल्या असतात त्याच ठिकाणी उगवतात. तर मी या टबमध्ये पाणी टाकून घेते. त्यामध्ये मी दोन बादल्या पाणी टाकून घेतले आहे. जोपर्यंत आपली सर्व माती ही ओली होत नाही तोपर्यंत आपण पाणी टाकून घ्यायचे. हे पाणी सर्व मातीत जिरल्यानंतर आपण याच्यात धने टाकणार आहोत. पाणी बादलीच्या साहाय्याने दिल्यामुळे तिथे एक खड्डा पडला होता, तर तो खड्डा देखील मी मातीच्या साहाय्याने भरून घेतला. हे केल्यामुळे आपले धने हे एकसारखे उगवतील, म्हणजे कोथिंबीर आपली एकसारखी उगवेल. कोथिंबीर लवकरात लवकर उगण्यासाठी मी हे धने दोन दिवस पाण्यात भिजवून ठेवले होते आणि सकाळी त्यांना कपड्यात बांधून ठेवले होते, जेणेकरून टाकायच्या वेळेस आपल्याला धने टाकता येतील. तर बघा, हे ओले केलेले धने आहेत दोन दिवस. तर हे असे ओले केल्यामुळे आपल्याला लवकर धना उगवून जातो. तर मी सर्वाकडे धने हे चांगल्या पद्धतीने पसरून घेतले. जास्त दाटही टाकायचे नाही आपल्याला धने आणि जास्त विरळही नाही टाकायचे. धने टाकून झाल्यानंतर आपण एक लेअर ही मातीची याच्यावर टाकून घेऊ. म्हणजेच आपल्याला एवढी माती टाकायची आहे की आपले धने हे वरती दिसणार नाहीत.
टबमध्ये आपण आधीच पाणी देऊन घेतले होते, तर आता आपल्याला पाणी देण्याची गरज नाही. तर त्याच्यावर आपल्याला गोंडपाट किंवा एखादे कॉटनचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. हा कपडा अंथरल्यामुळे आपल्याला टबमध्ये गरमी तयार होईल आणि आपली धना ही लवकरात लवकर जर्मिनेट होईल. तर बघा, पंधरा वीस दिवस झाले, बघा आपली कोथिंबीर किती छान पद्धतीने उगून आले आहे आणि आज मी या कोथिंबीरचे हार्वेस्टिंग देखील करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही देखील अशाच पद्धतीने काही आपल्या घरी वेस्ट असतील टब, तगारी, बादली, तर त्याचा अशा पद्धतीने वापर करा. तर मी हा टब भंगारमध्ये दिला असता तर मला याचे पाच रुपये देखील मिळाले नसते, पण याचा मी अशा पद्धतीने वापर केला धने लावण्यासाठी. तर बघा, मला ऑर्गॅनिक नॅचरल पद्धतीची धना घरी मिळाली आणि ही गावठी धना आहे, तर हिचा वास देखील खूप छान येतो. आणि मला जेव्हा केव्हा धनाची गरज लागते तर तेव्हा मी वरती येते आणि अशा पद्धतीने कापून धना घेऊन जाते. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.